समाजातील महिला व तरुणींच्या कलागुणांना प्रोत्साहन देणारा महाराष्ट्रातील सहज सुचल हा एकमेव महिला व्हॉट्सअप ग्रुप असल्याचे स्पष्ट मत उपराजधानी नागपूरच्या समाजसेविका, योगशिक्षिका तथा चंद्रपूर जिल्ह्यातील प्रतिष्ठित महिला कास्तकार मायाताई कोसरे यांनी आज नागपूर मुक्कामी या प्रतिनिधीशी बोलताना व्यक्त केले. कोसरे ह्या महाराष्ट्रातील नामवंत सहज सुचलनच्या मुख्य मार्गदर्शिका असून त्या गेल्या काही वर्षांपासून सहज सुचलनची धुरा यशस्वीपणे सांभाळीत आहेत. आपणांस वेळोवेळी राजुराच्या ज्येष्ठ साहित्यिक अधिवक्ता मेघा धोटे, चंद्रपूरच्या सेवानिवृत्त नायब तहसीलदार साधना धकाते, सावलीच्या कवयित्री शैला चिमड्यालवार, चंद्रपूर सहज सुचलनच्या मुख्य संयोजिका रंजू दिलीप मोडक व मूलच्या सहसंयोजिका नलिनी आडपवार यांचे सहकार्य लाभत असल्याचे त्यांनी सांगितले. दिवसेंगणिक सहज सुचलनची सभासद संख्या वाढत असून आज सहज सुचलनचे तब्बल सतरा ग्रुप कार्यरत असल्याचे अधिवक्ता मेघा धोटे यांनी सांगितले. सहज सुचलनवर महाराष्ट्रातील नामवंत कवयित्री, लेखिका, शिक्षिका, सुपरिचित चित्रकार, गायिका आदींचा समावेश असल्याच्या कवयित्री शैला चिमड्यालवार यावेळी बोलताना म्हणाल्या. गतवर्षी लोकहितच्या वतीने मूल नगरीत पत्रकार भवनात पार पडलेल्या एका शानदार सोहळ्यात सहज सुचलनच्या तब्बल तेरा कर्तृत्ववान महिलांना महिला सन्मान पुरस्कारांनी गौरविण्यात आल्याचे सेवानिवृत्त नायब तहसीलदार साधना धकाते यांनी यावेळी सांगितले. सहज सुचलनचा यंदाचा कर्तृत्ववान महिला सन्मान पुरस्कार समारंभ येत्या जून महिन्यात होत असून पंधरा महिलांना हा पुरस्कार समाजसेविका मायाताई कोसरे यांच्या प्रमुख उपस्थितीत बहाल करण्यात येणार असल्याचे अधिवक्ता मेघा धोटे, शैला चिमड्यालवार व साधना धकाते यांनी सांगितले. प्रियंका गायकवाड, सुवर्ण भारत प्रतिनिधी.